अत्त दीप भव हा गौतम बुद्धाचा संदेश आचरणात आणण्याचा प्रयत्न अनेकजण करत असतात, पण त्यात एखादेच भावेश भाटिया असतात. दृष्टीहीन उद्योजक भावेश भाटिया स्वतःच्या डोळ्यांनी सूर्यप्रकाश पाहू शकत नसले तरी त्यांच्या मेणबत्त्यांच्या प्रकाशाने जग उजळून टाकत आहेत. दहा हजारहून अधिक अंध व्यक्तींना त्यांनी कायमस्वरूपी रोजगार दिला आहे. तुम्ही बरोबर ऐकलत, दहा हजार अंध व्यक्तींना. त्यांनी सनराईज कॅन्डल्सच्या माध्यमातून अंध अपंगांना सन्मानाने जगण्याचा मार्ग दाखवला आहे आणि त्याच सनराईज कॅन्डलची यशोगाथा, त्यांचा हा व्यवसाय पासष्ट देशांमध्ये पोहोचला आहे. त्यांचा प्रवास महाबळेश्वरच्या रस्त्यावर हातगाडी लावून मेणबत्त्या विकण्यापासून सुरू झाला हे सांगून आज खरं वाटणार नाही. नीता आणि मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स समूहाला मेणबत्ती पुरवण्याचं काम ते आता करत आहेत.
जसं आपल्याला माहीतच आहे की सनराईज कॅन्डल एक हँडकार्टवर सुरू झालेला प्रोजेक्ट आज वर्ल्डचा एक युनिक प्रोजेक्ट झालेला आहे. दहा हजारपेक्षा जास्त आमचे अंध बांधव ॲट प्रेझेंट वर्किंग पूर्ण भारतात, जे कवातरी सिग्नल रेल्वे स्टेशनवर देवळाच्या समोर हात पसरून होते, ॲट प्रेझेंट सगळे एक खुद्दारी स्वाभिमानाने आणि खुमारीनी सनराईज कॅन्डलबरोबर काम करत आहे, स्वतःचे पायावर उभे आहे. जे घर ह्यांना सांभाळायला तयार नव्हते, आज काम करून पैसे पाठवून ते लोक त्यांचे घर सांभाळायला लागले.
मोठमोठ्या फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये स्टॉल लावणं, मेणबत्त्या बनवणं, त्यांची पॅकेजिंग करणं, ब्रँडिंग करणं हे सर्व काम सनराईज कॅन्डल्सचे कर्मचारी करत आहेत.
सनराईज कॅन्डल्सचे प्रोडक्ट्स प्रमोट करताना आम्ही असं प्रमोट करत नाही की it is made by blind or it is made by the handicapped. हे प्रमोट करताना आम्ही बेस्ट क्वालिटी आणि सगळ्यात छान प्रोडक्ट्समध्ये आम्ही प्रमोट करतो की एकदा कस्टमरनी प्रोडक्ट्स परचेस केले की ते परत परत यायला पाहिजे, परत परत जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते कॅन्डल्स पोचायला पाहिजे.
दहा हजार सातशेहून अधिक प्रकारच्या मेणबत्त्या सनराईज कॅन्डलमध्ये उपलब्ध आहेत. जे लोक मंदिरासमोर किंवा सिग्नलवर भीक मागत होते ते आता सन्मानाने मेणबत्त्या बनवतात. महिन्याला दहा ते पंचवीस हजार रुपये कमावतात. ही गोष्ट मला समजली तेव्हा अंगावर अक्षरशः काटा आला. या प्रवासात त्यांच्यासोबत त्यांची पत्नी नीता आणि मुलगा कुणाल आज सनराईज कॅन्डल्स पुढे नेत आहेत. भावेश यांचं आयुष्य म्हणजे अंधाराला उजेडात बदलण्याचा प्रवास. ते स्वतः प्रकाश पाहू शकले नाहीत, पण हजारोंना त्यांनी भविष्याकडे बघण्याची दृष्टी मात्र दिली. भावेश भाटिया हजारोंना रोजगार, लाखो मेणबत्त्या आणि करोडो रुपयांची उलाढाल करणारे एक डोळस यशस्वी उद्योजक आहेत.